अरे जिंदाबाद, इन्कलाब. ऋतुराज हातागळ्याच्या मृत्यूची सीआयडी चौकशी झालीच पाहिजे, बसलाच पाहिजे. सतरा वर्षीय बेपत्ता मुलीचा शोध लागलाच पाहिजे. परिस्थितीतील पूरग्रस्तांचे अनुदान तात्काळ मिळालंच पाहिजे. अनुदानावर डल्ला मारणाऱ्यावर कायदेशीर कारवाई झालीच पाहिजे. अरे होश में तुमको आना होगा, अरे वरना जूता खाना होगा. मारेगाव हत्याकांडाची चौकशी झालीच पाहिजे. किनवट तालुक्यातील हत्याकांडाची चौकशी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. मिल्लत नगर येथे नागरिक सुविधा मिळालच पाहिजे. इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद झालीच पाहिजे. इन्कलाब जिंदाबाद. जिल्हा जिल्हा प्रशासन मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी जिंदाबाद, लाल बावटा जिंदाबाद.
आज आम्ही दहा जून रोजी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. मोर्चामध्ये आमच्या ज्या प्रलंबित मागण्या आहेत त्या सर्व मागण्या आम्ही जिल्हाधिकारी महोदयांकडे केलेल्या आहेत. आचारसंहिता असल्यामुळे मोर्चास परवानगी नव्हती किंवा कुठल्याही आंदोलनास परवानगी नव्हती, परंतु आम्ही वेळोवेळी निवेदनं कलेक्टर साहेबांना आणि संबंधित विभागाला दिलेली आहेत, परंतु आमच्या मागण्या सुटत नसल्यामुळे आज दिनांक दहा जूनपासून आम्ही इथं बेमुदत उपोषणाला बसलेले आहोत. त्यामध्ये पीडित आमच्यासोबत काही व्यक्तिगत निवेदनं दे देऊन देखील काही लोक बसलेले आहेत. शनी तालुका अर्धापूर येथील ऋतु ऋतुराज हातागळे नावाच्या मुलाचा संशयित मृत्यू वीस एप्रिल रोजी झालेला आहे. चोरंबा कॅनलमध्ये पाण्यात बुडून त्याचा मृत्यू झाला असा एका नातेवाईकाचा फोन आला, परंतु ज्या नातेवाईकानं ऋतुराजला सोबत घेऊन गेला होता तो अंत्यविधीस नव्हता किंवा त्याच्या घरचे कुणीही अंत्यविधीस नव्हते. त्यामुळं त्याच्यावर मयत मुलाच्या आईवडिलांचा संशय आहे आणि त्या संशयिताचा सी डी आर तपासावा मोबाईलचा आणि संबंधित पोलीस अधिकारी व वैद्यकीय अधिकारी निमगाव पी एस सी यांची देखील कामगिरी संशयास्पद आहे, त्यामुळे त्यांचा देखील सी डी आर तपासावा व सी I D मार्फत चौकशी करावी अशी मागणी आहे. महानंदा लोंढे नावाच्या एक आमच्या ताई आहेत, त्यांची मुलगी सतरा वर्षाची दीड महिन्यापासून बेपत्ता आहे. तीनशे त्रेसष्ट कलमान्वये गुन्हा दाखल रेल्वे स्टेशन पोलीस स्टेशन नांदेडमध्ये दाखल आहे, परंतु अद्याप अपहरण करणाऱ्याचा शोध लागलेला नाही. मुलगी आहे किंवा नाही हा देखील पत्ता लागलेला नाही. त्या मुलीचा देखील शोध घेण्यात यावा अशी आमची मागणी आहे. आणि महत्त्वाची आमची मागणी म्हणजे तेवीस जुलैमध्ये नांदेड शहरामध्ये अतिवृष्टी झाली होती. त्या अतिवृष्टीला अनुषंगाने आम्ही नांदेडमध्ये आंदोलन करून नऊ करोड रुपये मंजूर करून आणले होते. साडेसात करोड रुपये नांदेडमधल्या लोकांना वाटप करण्यात आले. दीड करोड रुपये शिल्लक आहेत. मंजूर यादी तयार असताना देखील त्या पात्र लोकांच्या खात्यावर पैसे वर्ग केले नाहीत. महापालिका तहसील प्रशासनाने यामध्ये दिरंगाई केलेली आहे. दिरंगाई करणाऱ्यावर कारवाई करावी व मंजूर पैसे जे आहेत ते तात्काळ पीडितांच्या खात्यावर वर्ग करावेत अशी आमची मागणी आहे. दुसरा प्रश्न आहे वझरा शेख फरीद तालुका माहूर या गावामध्ये पन्नास वर्षापासून प्लॉट पडलेले नाहीत, तेथे प्लॉट पाडावेत व घरकुल बांधकामासाठी पाच लाख रुपये द्यावेत. या मागण्यासाठी आम्ही आजपासून बेमुदत उपोषणाला बसलेले आहोत. धन्यवाद.
उपोषणाला सुरुवात झाली आहे, काय मागणी?
आपल्याला माहीत असावं, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष सी I T U Akhil Bharatiya Janwadi महिला संघटनेच्या वतीनं आज नांदेडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत उपोषणाला मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या बॅनरखाली बसलेले आहोत. तर आपल्याला या आपल्या चॅनलच्या माध्यमातून जिल्हाधिकारी साहेबांच्याकडे नमूद करू इच्छितो की देशाच्या स्वातंत्र्याला पंच्याहत्तर वर्षे पूर्ण होताना जर या आमच्या तळागाळातल्या महिलांना न्याय मिळत नसेल तर या अमृत महोत्सवाचा काही फायदा नाही या ठिकाणी नमूद करते. आपल्याला माहीत आहे जुलै दोन हजार तेवीसमध्ये पूरग्रस्तामध्ये गोरगरिबांचे घरं जे पाण्यात होते, शासनाकडून निधी आला परंतु आलेला निधी पूर्ण न, न वाटप करता यांनी बाकीचा निधी कोणाच्या घशात घातलेला आहे महा महापालिकांनी समोर आणावं. त्याचबरोबर अखिल भारतीय जनवादी महिला संघटनेच्या वतीनं सी I T यूच्या वतीनं मिल्लतनगर या ठिकाणी मिल्लतनगरची जी वस्ती आहे तिथं आपल्या आपण जर जाऊन बघितलं तर आपल्याला लक्षात येईल की त्या ठिकाणी रस्ते नाही आहेत, तिथले घरं पाण्यामध्ये आहेत, तिथे ड्रेनरची व्यवस्था नाही आहे. गेल्या तीस वर्षापासून तिथले लोक अस्वस्थतेने जगत आहेत, त्यांच्या आरोग्याचा प्रश्न आहे. मिल्लतनगरच्या प्रश्नावर आम्ही वेळोवेळी महापालिका आणि कलेक्टर साहेबांना दाखवून देण्याचं काम केलं, परंतु या प्रशासनाने या सुकलेल्या चेहऱ्यांच्या मागण्याकडे वेळोवेळी दुर्लक्ष केलेलं आहे. अनेक प्रकरण आहेत या ठिकाणी आपल्या निवेदनामध्ये आहेत. आपल्याला या ठिकाणी सांगताना अतिशय म्हणजे मनाला हे होते की वर्षभरापासून म्हणजे गेली एक वर्ष वर्ष आम्ही महापालिकेसमोर बसतो, तहसीलदार कार्यालयासमोर बसतो, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बसतो, परंतु जर या सुकलेल्या चेहऱ्याला या देशाच्या स्वातंत्र्यामध्ये न्याय मिळत नसेल तर हा देशाचा जो सरकार आहे तो कुणासाठी काम करतो, देशातले हे वेगवेगळे अधिकारी आहेत ते कुणासाठी काम करते, हे आमच्या लालबावट्याला पडलेला प्रश्न आहे. त्यामुळं ला जिल्हाधिकारी साहेब असतील, तहसीलदार साहेब असतील, मनपाचे आयुक्त साहेब असतील, या आमच्या बारा मागण्याकडे वेळीच लक्ष द्यावं, अन्यथा हे आंदोलन पेटल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी हा इशारा आहे.